म्हणलं तर हा व्हिडिओ, हा व्लॉग मी फॉलोअर सबस्क्रायबरसाठी नाही, तर मेन म्हणलं तर कावडमध्ये होतं काय काय तर ते दाखवण्यासाठी काढलंय. तर तुम्ही व्लॉगला शेवटपर्यंत पहा.
ए गौरव तुमचे पोटर पाहिजे नाही आम्हाला सगळ्यांना. मान काय ते काय ब्लॉग काढावाच लागतोय.
आला बा महादेव पण फ्रेश झाला, सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या. चैतन्य भैया गाडी चालवतोय, राहुल भैया त्यांची गाडी, काही विषय का. महादेव आपण इकडे आला वडीचे माग. तेवढ्यातच एक कावड आलती बोन, तेवढ्यातच पोर एवढे जोमात आलते का तुम्हाला काय सांगा. आणि थोडं पुढं आल्याच्या नंतरच पाऊस चालू झालता, म्हणून लगेच डीजे वगैरे दाखवून घेतला आणि सगळे मित्रमंडळी पण फास्टमध्ये कावड घेऊन चालत होती वो. आणि तेवढ्यातच बंटे भाई आला, तर बंटे भाई पहा काय म्हणतो मग पुढं.
100 100 100. आता सेकंड हँड मध्ये तो का भैया काय सांगू तुम्हाला, पायाला बाहेर फोड आले,
फोड आले भाऊच्या पायाला. भैया आहे की नाही भैया? कितवा स्टॉप? स्टॉप कितवा? तिसरा आहे का भाऊ? तिसरा स्टॉप आहे. कार्यकर्ते म्हणजे आमचे जयेश भैया, सगळे छोटे गँग सगळे इथं आता दमले म्हणून चहा चहा हा, पाणी पिताय काही चहा पिताय.
पाणी पिते.
हे आमचे गुरुजी, आमच्या गल्लीतले आमचे सहकारी. सॉरी भैया.
भाऊ मी काय म्हणलो तुम्हाला, जाऊ मी घरी.
नाही ना, आज ना करू नाही द्या.
क्या करना है, शाम को खाना खाने को जाना है राम मंदिर में सबको. आळवडा
आळवडा बरं का पुरता आकात आपण भाकरी तुला पुरता आकात ना. शिरा आहे का शिरा?
सगळ्यांना
भाई पुरी आदत आहे खाने की जाने की भाई.
ताकद नाही, शिरा बिरा.
आळवडा बरं स्पेशल आळवडा.
आळंगडा स्पेशल.
स्पेशल आळवडा डायरेक्ट भैया, क्वालिटी क्वालिटी आणि क्वांटिटी.
प्रतिष्ठान आहे.
अहो कुठून? जलपरीवरून.
झाला बुवा ब्रेक पण आता आता याच्यानंतर अजून 2-3 ब्रेक राहते आहे ना? दोन तीन ब्रेक राहते ना? हो, 2-3. मुलांचे पाय खूप म्हणजे मुलांचे आता अतिशुद्ध बोलणारे आम्ही गावठीपणा सोडलेला आहे सध्याला. हा, यांचे पाय राहून गेलेले. आता शुद्ध शुद्ध बोलायचं, शुद्ध बोलायचं ठरवलेलं आहे आम्ही सध्याच्या घडीला. पण आमच्याकडून काही जमणार नाही ते शुद्ध बोलायला. तुम्ही जाऊ द्या, तुम्ही ब्लॉग पहा, तुम्ही ब्लॉग पहा, स्टॉप पहा, मजा पहा, आमची धिंगामस्ती पहा, नुसतं राडा. हो, हे आमच्या गल्लीतला गँगस्टर आहे. या भाऊला पट्टापट ब्लॉक मारा आणि फॉलो मारा, मला फॉलो करा, मला मला सबस्क्राईब करा तुम्ही. त्याच्यातल्या त्याच्यात पोराची धिंगामस्ती बी एवढी चालू होती भाऊ, खतरनाक विषयच होता डायरेक्ट. आणि त्याच्यात मला ब्लॉग बनवताना डीजेचा एवढा आवाज येत होता का तुम्हाला काय सांगू.
त्यातल्या त्यात सगळ्या मित्रमंडळीचे एवढे हातपाय दुखून पण सगळे सगळे इतके नाचत होते, इतकं फुल एन्जॉय करत होते, कारण की वर्षातून एकदाच हा दिवस येतो, त्याच्यामुळे सगळे मित्रमंडळी फुल एन्जॉय करून घेत होते.
परत एकदा स्टॉप घेतला बा, आता स्टॉपच दाखवणं चालू आहे तुम्हाला. तुम्हाला सगळं दाखवतो मी, त्याच्यात काही विषय नाही, पण स्टॉपच जास्त घेणं चालू आहे. तो विषय असा आहे, आपल्या कावड संध्याकाळी रात्रीनं नाही, त्याच्यामुळे आपण थोडं स्टॉप जास्त घेऊ लागलो.
फराळच करायला गेल्यावर आपले मित्रमंडळी पहा काय भारी गाणी म्हणत होते.
सुता तुला रामाचं वरदान.
क्वालिटी सिंगर आमच्याकडे.
बालपणी गेलासी तू सूर्याला भेटाया, बालपणी गेलासी तू सूर्याला धराया.
धरती थरथरले आसमान आणि एकमुखानं बोला बोला जय जय हनुमान.
सगळं फराळच वगैरे झालं भाऊ, सगळी मित्रमंडळी फुल एन्जॉयमध्ये होती, फुल धिंगाणा घालत होती, देवाचे गाणे आरते फुल एन्जॉय. म्हणजे हा आनंद खरं पैसे देऊन विकत घेता येणार नाही.
झालं फराळाचं. छोट्या. आता पुरे पाऊस चालू आहे, तर पावसामध्ये पुरे पोरं जोमात, विषय कोमात. सगळे मित्रमंडळी ब्लॉग मध्ये ऍड करतात. काजू.
चला घ्या, पुढे घ्या.
का आतले? पावसामुळे पुरं घेऊन गेला. वरतून बी पाऊस चालू आहे आणि खाली सगळ्याच पाय पण दुखायला लागले आता. काही विषय नाही. सगळे पोर आता थकले भाऊ, पण मग फुलंब्रीमध्ये गेल्यावर परत पोरायला जोश बी येतो, नाचाचं बी, कावड बी घेऊन जायची, सगळ्या गोष्टी व्यवस्थित.
भोळ्या शंकरा, ए भोळ्या शंकरा, महादेवा.
तर विषय असा आहे भाऊ, आपण आलो तर आता फुलंब्री जवळ.
भाऊ सिटीजन ते पुरेश पुरे जोमात होते बाबा, एवढे भारी भारी गाणे म्हणत होते, पण मग मला काही ब्लॉग काढू देत नव्हते.
आपण आलो होतो आता फुलंब्री जवळ आणि विशेष म्हणलं तर आपला ब्लॉग सकाळचा तुम्ही आतापर्यंत कंटिन्यू पाहिला, त्याच्यासाठी एकदम जय श्री महाकाल. आणि मेन म्हणलं सगळे पोरं दमलेले भाऊ आता, तो फुलंब्री आलं का पुरे पोरं पुरे जोशमध्ये येऊन जाते डायरेक्ट ब्लॉग शेवटपर्यंत बा. तुम्हाला समजा फुलंब्रीत गेल्यावर पोरं जोमात, बाकी कोमात. आलो भाऊ आपण फुलंब्रीच्या कारखान्यावर, देवगिरी कारखान्यावर. आणि हा शेवटचा ब्रेक आपला. कशी दिसती मूर्ती, सोपं आहे का? आपला शेवटचा ब्रेक आहे, सगळे मित्रमंडळ दमले, थोडा विश्रांती घेऊन परत आपल्याला ते गाठायचे. तुम्ही माझ्या एवढी शुद्ध भाषा ऐकून तुम्हाला असं वेगळं वाटत असेल कसं.
स्टॉप घेऊन कावड डायरेक्ट निघली होती फुलंब्रीमध्ये जाण्यासाठी. आणि पोरं ते इतके एन्जॉय करत होते, इतके जोशमध्ये होते का तुम्ही ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत पाच.
मित्रमंडळी तर सगळी फुल एन्जॉय करतच होती, पण मग मला पण ब्लॉग आणि सिनेमॅटिक शूट काढायचे होते, कारण का हटकेश्वर प्रतिष्ठानच्या पेजवर आपल्याला व्हिडिओ टाकायचे होते. त्याच्यामुळे मी पण सिनेमॅटिक शूट काढून घेतले.
माझं असं म्हणणं आहे, जय भाऊ, तुमच्या अनुभवाचे बोल सांगा मला. तुम्हाला काय अनुभव आला? नाचा ना मागे.
पायाचा अनुभव आहे आमचा.
सगळा पायात अनुभव राहिला आज. आता नाचाचं मन व्हायना, चालाचं मन व्हायना. नमस्कार.
फुलंब्रीमध्ये एंटर झाल्याबरोबरच लेडीज पण इतक्या वाढल्या होत्या आणि पब्लिक पण इतकी वाढली होती. तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत पहा. हा व्हिडिओ, हा ब्लॉग मी काही सबस्क्रायबर फॉलोअरसाठी नाही, तर तुम्हाला सगळ्यांना कावड यात्रामध्ये होतं काय हे दाखवण्यासाठी बनवलेला आहे. तुम्ही तो ब्लॉग शेवटपर्यंत पहा. मंदिराजवळ आली, पण मला काही ब्लॉग काढता आला नाही, कारण की माझ्या मागं थोडेफार कामं लागले होते. त्याच्यामुळे मग आम्ही ते कामं फटाफट केले आणि आरती पण झाली होती आणि देवाला कावडमधलं पाणी अर्पण पण झालं होतं. पण तुम्हाला काही मला व्हिडिओ काढून दाखवता आलं नाही. जेवढं शक्य झालं तेवढं मी तुम्हाला सगळ्यांना दाखवलं. मंदिरात पण एवढी गर्दी झाली होती का आम्ही पाया पडून आरती वगैरे करून सगळे सगळे बाहेर येऊन बसलो होतो.
तर गाईज, आता आरती वगैरे झाली ती सगळ्या गोष्टी व्यवस्थित पार पडल्या होत्या. भाऊची जास्त पाय दुखत होते. नाही रे, पाय फाटलं डायरेक्ट. त्याच्यात काही विषय नाही. हे आपला रोहित भाई आहे.
तर मग आता बोलायची अपेक्षा राहिली नाही.
अपेक्षा म्हणजे याची चालाची बी अपेक्षा नाही, बोलाची बी अपेक्षा नाही.
पायले दुखलेले भाऊ आपले.
हा, लय खतरनाक खतरनाक आवाज बसला ऐकून नाही येत. सबस्क्राईब करा, सबस्क्राईब. भाऊ म्हणते पण भाऊला म्हणता येत नाही.
तर भाऊ, आपण गौरव धटिंगला पुरी तरे म्हणजे सपोर्ट करा, ही आमची नम्र विनंती.
हा, यस यस, सपोर्ट करा मला.
आणि सबस्क्राईब करून घ्यावे लवकरात लवकर.
जय. आणि मी भेटतो तुम्हाला नेक्स्ट टाइम नेक्स्ट ब्लॉग मध्ये. हा ब्लॉग तुम्ही एंडपर्यंत बघितला त्यासाठी धन्यवाद. तर याच्यानंतर पण आम्ही ब्लॉग करणार आहे. भेटतो नेक्स्ट ब्लॉग मध्ये. जय हटकेश्वर. थांबा एक मिनिट, आपले महादेवाची अवस्था पहा. काही तर बोला दोन शब्द.
बम बम बोले.
मस्ती मिळवले.
बम बोले.
आलो तो मंदिरातून डायरेक्ट घरी आणि आता इतके पाय गेले बघ कामातून, तुम्हाला काय सांगा. आणि मम्मीनं पहा काय करून बघ.
घरी आल्याच्या नंतर मग लगेच मम्मीनं औक्षण वगैरे केलं मग मस्तपैकी मला ओवाळलं आणि मस्तपैकी व्हिडिओ वगैरे काढले.
पहा, तुम्हाला आपला ब्लॉग शेवटपर्यंत आवडतो मी अशी आशा करतो आणि तुम्ही आपले याच्यानंतर पण अजून भारी भारी व्हिडिओ पाशान आणि मी बनवत राहील. तुम्ही मला सबस्क्राईब करा, लाईक करा, थोडाफार सपोर्ट करा आणि काय चुकतं माझ्याकडून मला कमेंटमध्ये सांगत जा, म्हणजे मी अजून इम्प्रुव्हमेंट करेल, म्हणजे मग अजून सुधार करेल समजा. कारण की आता तुम्हाला काही समजून नाही राहिलं डीजेच्या आवाजामुळं आणि आवाज पण वेगळा येतोय. तर मी भेटतो तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा. बाय.